मोठ्या बाईंचा नवीन डाव, गोपाळ होणार मोहरा. indrayani मालिकेत मोठ्या बाई गोपाळला म्हणतात की तू एक कर्तृत्ववान डॉक्टर आहेस, तू इथे गावात काय करतोयस, तुला शहरात जायला हवं. यावर गोपाळ उत्तर देतो की माझं इथलं काही काम पेंडिंग आहे, त्यामुळे मी इथेच थांबणार आहे. तर दुसरीकडे आदू आता वारीला जात आहे. तर आदूने इंद्रायणीला सांगितलं आणि त्यांना सांगितलं नाही या गोष्टीचा त्यांना खूप राग आला आहे. यावर त्या इंद्रायणीला घरातून बाहेर काढण्यासाठी गोपाळचा मोहरा म्हणून वापर करणार आहे.
काही महत्वाची कामं पेंडिंग ती करून जायचं.
कुठं निघालास?
वारीला निघालोय.
मी सांगणारच होते तुम्हाला.
आईनं जन्म द्यायचा पण बाकी सगळे अधिकार बायकोकडं. आता ही ब्याद घरातनं घालवण्यासाठी गोपाळ नावाचा पत्ता कसा वापरते ते पाच तुम्ही.
तर मोठ्या बाई नक्की कोणता डाव रचणार आणि इंदू त्यामध्ये सापडणार का हे बघण्यासाठी कलर्स मराठीवरील indrayani मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.